पुण्यातील वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरणी मोठी अपडेट समोर येते. हुंड्याच्या जाचाला कंटाळून वैष्णवी हगवणेनं आत्महत्या केल्याचा आरोप करण्यात आलाय. सासरच्यांची मानसिक शारीरिक छळ केल्याचा आरोप वैष्णवीच्या माहेरच्यांनी केलाय. वैष्णवी ही अजित पवार गटाचे मुळशी तालुक्याचे अध्यक्ष राजेंद्र हगवणे यांची सून होती. तिच्या आत्महत्येप्रकरणी सहा जणांवर आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा देखील दाखल करण्यात आलाय. वैष्णवीचा पती शशांक हगवणे आणि तिची सासू आणि नणंद यांना देखील अटक करण्यात आली आहे. तर सासरे राजेंद्र हगवणे आणि वैष्णवीचा दीर अजूनही फरार आहे. आत्महत्येपूर्वी तिचा हुंड्यासाठी छळ केल्याचा, तिला मारहाण केल्याचं, शरीरावर मारहाणीचे व्रण असल्याचं पोलिसांच्या तपासामध्ये समोर आलं. तर अतिशय धक्कादायक बातमी आपण पाहतोय. पुण्यातील वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरणी मोठी अपडेट समोर येते, ती म्हणजे हुंड्याच्या जाचाला कंटाळून तिने आत्महत्या केल्याचा आता समोर आलाय.
सहा सहा महिने सात महिन्याचं झाला असेल त्यावेळेसच तिला त्यावेळेस तिला माणूस मारा तिच्या नंदेने आणि सासू, तिच्या सासूने आणि नंदे नंदेने तिला नंदेने तिला घरात तिच्या मारली, तिच्या तोंडावरती ठोकली ठुंकली तिच्या तोंडावरती आणि मारत मारत घरी आणली. घरी आणल्यानंतर आता मी.
हा हुंडाबळीचा प्रकार आहे. कारण ज्यावेळेस माझ्या घरामध्ये बैठक झाली त्या बैठकीमध्ये अनंत म्हणला, अरे मला तो तुम्हाला मुलगीच द्यायची नाही. सोन्याची तशीच मागणी झाली. वारंवार त्यांनी एक लाख वीस हजारचं घड्याळ भाव घेतलं आहे. आणि नंतर सहा महिन्यानंतर जे जो प्रकार घडत गेले त्यावेळेस वैष्णवीला मी म्हणायचं, वैष्णवी काय आहे? ती म्हणते, मामा माझी चूक झाली, माझा निर्णय चुकला, आता मी काय करू? ह्या प- सगळ्या हगवणे फॅमिलीला जास्तीत जास्त सजा झाली पाहिजे. माझ्या मते त्यांनी तिला म मरण्यास प्रवृत्त केले.
हँगिंगचे कारण दिलेलं आहे आणि बॉडीवर मारहाणीच्या खुणा आहेत. त्याच्या बाबतीत एक त्या ॲडव्हान्स सर्टिफिकेटमध्ये उल्लेख आहे. त्याच्यावरून आम्ही त्या गुन्ह्याला लावलेली कलम फॉर एक्झाम्पल तीनशे चोवीस एक वाढवलेला आहे आणि हुंडाबळी पती, सासू आणि नणंद तीन आरोपींना अटक करून त्यासाठी एक साधारण तीन टीमा तयार करून त्यांचा वेगवेगळ्या पथकांमार्फत तपास चालू आहे. त्यांना लवकरच अटक करण्यात येईल.
तर आपण पाहतोय पुण्यातील वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरणात महत्त्वाची अपडेट समोर आली आहे, ती म्हणजे वैष्णवीची आत्महत्या ही सासरच्यांच्या मानसिक आणि शारीरिक जाचाला कंटाळून झाल्याचा त्यांच्यावरती आरोप आहे. तर यावर वैष्णवीच्या आई नेमकं काय म्हणाल्यात आपण पाहूया.
सहा दिवस झालेत, अजूनही आरोपी पकडले जात नाही.
आज तर सहा दिवस झाले.
हं.
आज त्या बाळाची काय अवस्था आहे.
हं.
बाळ कुठे आहे ते पण आम्हाला माहिती नाहीये.
खूप खूप आनंदाने लग्न लावून दिलं होतं आपण त्याचं, पण ही वेळ आपल्याला.
खूप लग्न लावून दिलं. एवढं स्वप्न, पोरगी एवढी हौस हौसाने सगळं सगळं करायची.
हं.
माझ्या मुलीला न्याय द्या. आज त्या नराधमाला शिक्षा करा. त्याला सोडायचं नाही.
संपूर्ण कुटुंबाला
संपूर्ण कुटुंबाला सोडायचं नाहीये.
सजाच झाली पाहिजे.
शिक्षा ही जन्मठेपेची झाली पाहिजे पूर्ण कुटुंबाला.